नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील वडगाव तळेगाव फाटा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि यामुळे तासन तास ही वाहतूक कोंडी आणि वाहतूक कोंडीमध्ये लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. मावळ तालुक्याला वाहतूक कोंडीचं लागलेले ग्रहण केव्हा सुटणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. मुंबई बाजूकडनं 4.5 ते 5 किलोमीटर रांगा आहेत, तर पुणे बाजूकडनं येणाऱ्या ज्या रांगा आहेत त्या सोमाटणे फाट्यापासून पुढे आमराई देवीपर्यंत या रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक कोंडीमध्ये नागरिकांचा श्वास गुदमरत आहे. IRBने या ठिकाणी काम रस्ता दुरुस्तीचं काम सुरू केलं होतं, पण IRBच्या वतीनं या ठिकाणी कुठलीही उपाययोजना न केल्यामुळं ही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. या वाहतूक कोंडीमुळं रुग्णवाहिकेला मार्ग भेटत नाही आहे. अवजड वाहनं ही जी सेवा रस्ता की पार्किंग रस्ता अशी सेवा रस्त्याची अवस्था झालेली आहे. त्यातच जी काही PMPL आहे, बसेस आहेत, ह्या वेड्या वाकड्या घातल्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. ते पर्यटनासाठी येत असतात, पण आज वाहतूक कोंडीमुळं नागरिक एकदम त्रस्त झालेले आहेत आणि पोलीस वाहतूक नियमन करण्यासाठी उपस्थित असूनही बेशिस्त वाहन चालकामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी काही सुटता सुटना. तर जे वाहन चालक आहेत ते त्रस्त झालेले आहेत. तर लवकरात लवकर इथल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटावा अशी मागणी नागरिकांकडनं करण्यात येत आहे. या मुंबई पुणे महामार्गाला 2 टोल आहेत. या टोल मार्गावर वारंवार वाहतूक कोंडी होत असते. सोमाटणे फाटा या ठिकाणी वाहतूक कोंडी क्षेत्र झालेलं आहे आणि या ठिकाणी वडगाव नगरपंचायत येथील जे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे आणि वाहतूक काही पुढेही जात नाही आणि मागेही जात नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तर वाहतूक विभागाच्या वतीनं या ठिकाणी ज्या काही वाहतूक नियम पाहिजे ते नियम या ठिकाणी दिसत नाहीत. अक्षय पॅलेस या ठिकाणी अवजड वाहनं वळसा घेत असल्यामुळे वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. वडगाव तळेगाव दाभाडे फाटा मुंबई पुणे महामार्ग हा वाहतूक कोंडीने ठप्प झालेला आहे. काही वाहनं ही द्रुतगती मार्गावरनं वळवण्यात येत आहेत, पण त्या ठिकाणीही जाण्यासाठी रस्ता नाही आहे. मावळ तालुक्यामध्ये 10 जानेवारी 2026 हा वाहतूक कोंडीचा दिवस ठरलेला आहे. या वाहतूक कोंडीमधून रुग्णवाहिकेला बी ये जा करण्यासाठी रस्ता नाही. अनेक ठिकाणी रस्ता अरुंद झालेला आहे. यामुळं नागरिक मिळेल तिथून रस्ता काढण्याचा प्रयत्न करतात, पण असणारं जे काही अतिक्रमण आहे या अतिक्रमणामुळेही रस्ते अरुंद झालेले आहेत. यातच या ठिकाणी ज्या साईट पट्ट्या खचलेल्या आहेत, साईट पट्ट्या खचलेल्या असल्यामुळे विनोदीवाडी फाटा या ठिकाणी टेलर पलटी झालेला आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मुंबई पुणे महामार्ग हा ठप्प झालेला आहे. नागरिकांनी बाहेर निघताना विचार करावा. तासन तास या ठिकाणी वाहनं एकाच ठिकाणी आहेत. यामुळं पेट्रोल, डिझेल आणि वेळेचा अपव्यय होत आहे. जर टोल मार्ग आहे तर टोल मार्ग हा एकदम सुकर पाहिजे, पण टोल मार्ग काही सुकर नसून हा त्रासदायक झालेला आहे. तर या ठिकाणी जे वाहन चालक आहेत ते त्रस्त झालेले आहेत. जो तो मार्ग शोधत आहे, पण या ठिकाणी मार्ग सापडत नाही. मुंबई पुणे महामार्ग हा ठप्प झालेला आहे, कारण या ठिकाणी IRBने जे काही रस्ता दुरुस्तीचं काम काढलं होतं आणि या रस्ता दुरुस्तीच्या कामामुळं वाहनाचं डायव्हर्शन केल्यामुळं हा प्रश्न झालेला आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणची जी ही वाहतूक कोंडी आहे हा प्रश्न सुटावा अशी नागरिकांची मागणी आहे. तर बघूयात, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो मुंबई पुणे महामार्ग आहे या महामार्गाची वाहतूक कोंडी लवकरात लवकर सुटावी अशी मागणी नागरिकांची आहे की 10 जानेवारी 2026 मावळ तालुक्यामध्ये महामार्गावर वाहतूक कोंडीचा दिवस ठरलेला आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. यातच जे नो एंट्रीची वाहनं आहेत ती 2 वाजता सुटली जातात, ती अवजड वाहनं, आणि त्यातच या ठिकाणी रस्त्याच्या कामामुळं मोठ्या प्रमाणात झालेली वाहतूक कोंडी, वाहतूक कोंडीमधल्या ज्या रांगा आहेत या रांगामुळं वाहन चालक पण त्रस्त झालेले आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.